हजाराचे दोन हजार आम्ही करू. आणखी ताकद दिली दोन.
लाडकी बहीण योजना सर्वात महत्त्वाची बातमी. अखेर लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली. लाडकी बहीण योजनेचा एक हजार पाचशे रुपयांचा तर हप्ता मिळणारच, मात्र आता आठशे तीस रुपये देखील मिळणार आहेत व त्यासोबत एक हजार पाचशेपेक्षा अधिकची रक्कम देखील बहुतांश लाडक्या बहिणींच्या खात्यात ही जमा केली जाणार आहे. सर्वात मोठा निर्णय झालेला आहे, त्याकरिता व्हिडिओ पहा. मात्र काही बहिणींना हप्त्यापासून आता वंचित राहता येणार आहे, कारण की आता एक नवीन नियम देखील पाहायला मिळत आहे, ते देखील जाणून घेणे आवश्यक आहे, अन्यथा तुम्ही लाभापासून वंचित देखील राहू शकता. सर्व काय अपडेट पाहायला मिळेल. त्यातल्या त्यात आता ज्या दहा जिल्ह्यामध्ये हे पैसे वाटप होणार आहेत त्या दहा जिल्ह्यांची नावे वाचून देखील दाखवणार आहे, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात, मात्र बरेच जण सबस्क्राईब करत नाही. चॅनलला जर सबस्क्राईब नाही केलं की रोजची रोज जे आहे ते लाडकी बहीण योजनेची महत्त्वाची अपडेट पाहायला मिळत नाही, त्यासाठी सबस्क्राईब करा. तुमचा जिल्हा कमेंट करून सांगणे गरजेचे आहे. तुमचा जिल्हा कमेंट करून सांगा तुमच्या जिल्ह्यात कधी पैसे वाटप होतील ते अपडेट देऊ. त्यातले त्यात व्हिडिओला एक लाईक देखील नक्की करायचे आहे. तर चला पाहूयात आता महत्त्वाची अपडेट. इथे पाहू शकता, लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाचा निर्णय. आता फेब्रुवारी हप्ता देखील काही बहिणींना मिळणार नाहीये. त्यातली त्यात आता एक खुशखबर म्हणजे काही लाडक्या बहिणींना एक हजार पाचशे रुपये तसेच आता आठशे तीस रुपयांचे वितरण देखील पाहायला मिळणार आहे. आठशे तीस रुपये देखील एक हजार पाचशे रुपयांसोबत येणार आहे. त्यासाठी दोनच कामे करायची आहेत. सरसकट लाभ देण्याचा निर्णय पाहायला मिळणार आहे. ज्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ भेटतो त्यांना या आठशे रुपयांचा देखील आता लाभ मिळणार असल्याची माहिती समोर येत आहे. मात्र त्यासाठी काय काम करायचे आहे ते आपल्याला व्हिडिओच्या पुढे पाहायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व तुमचा जिल्हा कमेंट करून नक्की कळवायचा आहे. आता कोणत्या जिल्ह्यामध्ये दहा जिल्ह्यांची यादी आलेली आहे, त्या दहा जिल्ह्यांची नावे तर वाचून दाखवणार आहे. कोणत्या जिल्ह्यात पहिल्या टप्प्यात वाटप होईल ते देखील तुम्हाला पाहायला मिळेल. त्याकरिताच तुमचा जिल्हा कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करणे गरजेचे राहील. नोटिफिकेशन बेलला देखील ऑलवरती टाका. इथे पाहू शकता, खुशखबर म्हणजे आता एक हजार पाचशे रुपयानंतर दोन हजार शंभर प्लस आठशे तीस रुपये हे पैसे आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती दिले जातील. त्यातली त्यात खाली एक अपडेट आहे, ते नाव लिहू लिहिलेले काय ते पाहू शकता. इथे बघा, दहा जिल्ह्यांची यादी आलेली असून आता लगेच नावं तुम्हाला बघायची आहेत, कोणत्या जिल्ह्यांची नावे आहेत. तर या दहा जिल्ह्यामध्ये आता मोठी खुशखबर आहे, मोठ्या प्रमाणामध्ये हे पैसे वाटप केले जाणार आहेत. त्यातली त्यात एक महत्त्वाची अपडेट म्हणजे राज्याचे सद्यस्थितीला जर पाहायला गेलं तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ज्या लाडक्या बहिणी अपात्र ठरतील त्यांच्याकडून पैसे परत घेण्याचा उपद्व्याप सरकारने करू नये असं देखील छगन भुजबळरावजी म्हटलेले आहेत, अशी अपडेट त्यांनी दिलेली आहे. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की लाडक्या बहिणींना जे पैसे वाटप केलेले आहेत त्यांच्याकडून तो हप्ता पुन्हा परत घेऊ नये अशी भूमिका त्यांनी जी आहे ती मांडलेली आहे. ही एक भूमिका एका योग्य पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात पुढे एक खुशखबर म्हणजे सध्या जर पाहायला गेलं तर फेब्रुवारीचा हप्ता आता काही बहिणींना मिळणार नाहीये. निकष देखील पाहायला मिळत आहेत. आता लाडक्या बहिणींची घरोघरी येऊन तपासणी पाहायला मिळणार आहे. तुम्ही खरंच पात्र आहात का की पात्र नसताना तुम्ही लाभ घेत आहात ती देखील पडताळणी आता केली जाणार आहे. ही एक अपडेट आपल्याला पाहायची आहे. त्यापूर्वी आता आपण जिल्ह्यांची नावे सांगूयात. कोणते जिल्ह्यात पहिल्या याच्यामध्ये आपल्याला जर विचार केला तर आता अमरावती जिल्ह्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पहिल्या टप्प्यातच वाटप केले जाईल. मोठी खुशखबर अमरावती जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना आता मिळणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, एक लाईक करायचे आहे. त्यातली त्यात आता एक हजार पाचशे पेक्षा जास्त रक्कम मिळणार आहे. तुम्हाला जानेवारीचा हप्ता मिळाला आहे का नाही ते देखील होय म्हणून सांगा. जर जानेवारीचा हप्ता तुम्हाला मिळाला असेल तर एक आनंदाची बातमी आलेली आहे. तर जानेवारीचा हप्ता तुम्हाला भेटलाय का नाही ते कमेंट करून तात्काळ सांगायचं आहे. आता अमरावती जिल्ह्याचा विचार केला तर अमरावती जिल्ह्यामध्ये या ठिकाणी एक हजार पाचशे रुपये तर लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणारच आहेत. एक हजार पाचशे किती एक हजार पाचशे रुपये प्लस खुशखबर म्हणजे गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपयांचा लाभ हा अमरावती जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना होणार आहे. आठशे तीस रुपये देखील मिळणार आहेत. तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेमध्ये आता गॅस सिलेंडरचा देखील लाभ जर घ्यायचा असेल तर काही कामे करायची आहेत ते व्हिडिओच्या पुढे सांगणार आहे व तुम्ही गॅस सिलेंडरच्या योजनेमध्ये पात्र ठरणार देखील आहात, पण एक काम करावे लागणार आहे. तुम्हाला गॅस सिलेंडरचे पैसे मिळालेत का नाही ते देखील सांगा. तुम्हाला योजनेचा लाभ भेटतोय का नाही ते देखील सांगा. कारण की या योजनेमध्ये आता लाडक्या बहिणींना थेट आठशे तीस रुपयाप्रमाणे तीन हप्ते दरवर्षी दिले जाणार आहेत. आता दरवर्षी आठशे तीस रुपयाचा लाभ हा थेट लाडक्या बहिणींच्या खात्यावरती देण्यात येणार आहे. त्याकरिता या योजनेचा तुम्ही लाभ नक्कीच घ्या. तुम्हाला मिळत आहे का नाही ते देखील सांगा. जर मिळत नसेल तर कसा मिळवायचा ते मी तुम्हाला लगेच कमेंटमध्ये रिप्लाय देऊन सांगेल. त्यासाठी तुम्हाला कमेंट ही शंभर टक्के करावीच लागेल व त्यासाठी सबस्क्राईब देखील करणे हे गरजेचे राहील. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. लाडकी बहिणीची महत्त्वाची अपडेट तुम्हाला रोज पाहायला मिळतील. त्यातली त्यात एक खुशखबर आता पुढचा जिल्हा आहे, जिल्ह्यांची नावे सांगत आहे, शेवटपर्यंत बघा. आता अमरावती जिल्हा पाहिला, तसेच पुढील जिल्हा आपल्याला इकडे प-, आपल्याला पश्चिम महाराष्ट्रातील पाहायला मिळत आहे. पश्चिम महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यात देखील लाडकी बहीण योजनेची आता खुशखबर मिळणार असून या ठिकाणी एक हजार पाचशे रुपयांचे तर वितरण होणार, मात्र त्यातली त्यात एक खुशखबर गॅस सिलेंडरचे हप्ते देखील देण्यात येणार आहेत. ही एक आनंदाचीच बातमी लाडक्या बहिणींसाठी म्हणावं लागेल. आता पुणे जिल्हा देखील पहिल्याच टप्प्यामध्ये पाहायला मिळत आहे. आता आपण किती दोन जिल्ह्यांची नावे पाहिली. पहिला क्रमांकाचा जिल्हा अमरावती पाहिला. अमरावती जिल्ह्यात देखील आता एक हजार पाचशे रुपये पहिल्या टप्प्यात मिळणार, तर दुसऱ्या पुणे जिल्हा याही ठिकाणी एक हजार पाचशे लाडकी बहीण योजनेचा हप्ता पहिल्या टप्प्यात मिळणाऱ्या दोन्ही जिल्ह्यातील बऱ्याच महिलांना गॅसचे पैसे देखील मिळणार आहेत आठशे तीस रुपये. मात्र एवढं आहे की ज्या फेब्रुवारीचा हप्त्यासोबतच हे मिळणार नाही, थोडासा उशीर होईल. आठशे तीस रुपये लगेच पण मिळणार आहेत. आठशे तीस हे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा केले जातील. गॅस सिलेंडर योजनेचे हे पैसे लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. त्यासाठी अर्ज देखील करायचा आहे. तुम्ही केला आहे का नाही ते देखील कमेंट करून सांगा. अजून बऱ्याच जणांनी चॅनलला सबस्क्राईब केलेले दिसत नाही, सबस्क्राईब करा, एक लाईक नक्की करा. आता पाहू शकता पुढची अपडेट आहे.
अजून जिल्ह्याची नावे सांगायची आहेत, त्यापूर्वी एक महत्त्वाची अपडेट आहे. लाभ मिळालेल्या बहिणी वीस लाख एकोणनव्वद हजार नऊशे शेहेचाळीस पाहायला मिळत आहेत. ही स्थिती आपल्याला जी आहे ती पुण्यामधील पाहायला मिळत आहे. मात्र आता यांची देखील घरोघरी जाऊन आता तपासणी केली जाणार आहे. खरंच काही महिला पात्र आहेत का नाही ते देखील आता पाहण्यात येईल. असं नाहीये की ज्या पात्र ठरलेल्या आहेत त्यांना वगळण्यात येणार आहे, अशा अफवांवर विश्वास ठेवू नका. ज्या पात्र नाही आहेत त्यांना या योजनेतून फक्त काढण्यात येणार आहे. आता पुढच्या जिल्ह्याची नावे देखील मी वाचून दाखवणार आहे. पुढच्या जिल्ह्यात तुमचा देखील जिल्हा असू शकतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता पुढच्या जिल्ह्याचे नावे पाहण्यापूर्वी एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे, जाणून घेणं गरजेचं आहे. आता कोणत्या महिलांना लाडकी बहीण योजनेतून आता बाद करण्यात येणार आहे ते पाहू शकता. इथे माहिती आलेली असून कुटुंबात कार तर लाडकी बहीण योजनेचे नाव आता बाद होणार आहे. कुटुंबामध्ये जर चार चाकी वाहन म्हणजे कार जर असेल तर आता लाड लाडकी बहीण योजनेतून तुम्हाला आता वंचित करण्यात येणार आहे. त्यातले त्यात अंगणवाडी सेविका आणि पर्यवेक्षका घरोघरी जाऊन पाहणी करणार असल्याची माहिती सध्या स्थितीला पाहायला मिळत आहे. ही एक महत्त्वाचीच अपडेट लाडकी बहीण योजनेसंदर्भात आपल्याला दिसून येत आहे. त्यातले त्यात नवे निकष आलेले आहेत, आता हे जाणून घेणे गरजेचे आहे, अन्यथा तुम्ही फेब्रुवारीच्या हप्त्यापासून वंचित राहू शकता. अजून आपल्याला जिल्ह्याची नावे पाहायची आहेत, कोणत्या जिल्ह्यात पहिल्या टप्प्यात वाटप सुरू होत आहे त्या जिल्ह्यांची नावे मी सांगणार आहे. त्यापूर्वी ही अपडेट बघा. नवे निकष आलेले असून आता लाडकी बहीण योजनेसाठी लाभार्थी महिलेचे वय अठरा ते पासष्ट वर्षे असणे गरजेचे आहे, अन्यथा फेब्रुवारीचा लाभ मिळणार नाहीये. त्यातले त्यात कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखांच्या आत असावे तरच हा फेब्रुवारीचा हप्ता मिळेल. त्यातले त्यात कुटुंबातील कोणताही सदस्य सरकारी नोकरीत नसावा असे देखील आपल्याला माहिती आहे. त्यातले त्यात संजय गांधी योजनेसारख्या दुसऱ्या योजनांचा लाभ घेतलेला नसावा, जसे की पी एम किसान ला योजना आहे, तसेच नमो शेतकरी काही बहिणी याचा देखील लाभ घेतात. या योजनेतून लाडक्या बहिणींना देखील मोठ्या प्रमाणामध्ये पैसे मिळत असतात. जर या योजनेचा तुम्ही लाभ घेत असाल तर तुम्ही लाडकी बहीण योजनेपासून वंचित राहणार आहात. त्यातले त्यात चार चाकी वाहने असणाऱ्या महिलांना योजनेच्या लाभार्थी नसाव्यात असे निकष आता ठरवण्यात आलेले आहेत. जर तुम्ही या निकषामध्ये बसत नसाल तर आता तुम्हाला लाभ मिळेल. जर तुमच्याकडे हे सर्व काही असेल तर तुम्हाला लाभ मिळणार नाहीये, हे देखील लक्षात घ्या. त्यातली त्यात आनंदाची बातमी आलेली आहे. आता आठशे तीस रुपये देखील गॅस सिलेंडरचे सरसकट वाटप केल्यासारखेच हे वाटप केले जाणार आहेत. आता जिल्ह्यांची नावे सांगत आहे, इथे बघा. आता सोलापूर जिल्ह्यात देखील खुशखबर म्हणजे सोलापूर जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणींना हप्ता हा फेब्रुवारीचा पहिल्या टप्प्यात दिला जाऊ शकतो अशी एक आपल्याला माहिती मिळत आहे. त्यातली त्यात सध्या जर पाहायला गेलं तर सोलापूर जिल्ह्यामध्ये एक हजार पाचशे तर मिळणारच आहेत. त्यातली त्यात गॅस सिलेंडरचे देखील आठशे तीस रुपये मिळण्याची शक्यता ही मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आठशे तीस रुपयांचा लाभ देखील लाडक्या बहिणींना या ठिकाणी मिळणार आहे. ही एक आनंदाची बातमी, ही एक खुशखबरच आता लाडक्या बहिणींसाठी म्हणावं लागेल. सोलापूर जिल्ह्यात देखील आनंदाची बातमी आहे. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहतात ते देखील कळवा. त्यातली त्यात आधार कार्ड असेल तरच लाडकी बहीण योजनेचा लाभ आहे. तुमच्याकडे जर आधार कार्ड असेल तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा. होय, जर आधार कार्ड असेल तर तुम्हाला चांगल्या खुशखबर मिळणार आहेत, कारण की आधार कार्ड लिंकिंग करणे याबाबतचे अपडेट आपण तात्काळ देणार आहोत. कारण की लाडकी बहीण योजनेसाठी तुमची कोणतीही चूक होणार नाही. या चॅनलवर तशी व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.
त्यासाठी सबस्क्राईब करायचे आहे, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकायचे आहे. जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केले होय म्हणून नक्की सांगा. मुख्यमंत्री साहेबांचे आभार नक्की मानू शकता, कारण की त्यांनी योजना ही पाय आणलेली आहे, राज्यात लाडक्या बहिणींना दिलासा दिलेला आहे. त्यांच्याबाबत एक चांगली कमेंट नक्की करा. शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, अजित पवारजी साहेब असतील, यांच्याकडून लाडक्या बहिणींना दिलासा मिळत आहे. त्यातली त्यात एक हप्ता आता आपण पाहिलं की फेब्रुवारीचा हप्ता कोणत्या बहिणींना मिळणार नाही ते तर पाहिलं. त्यातली त्यात एक हजार पाचशे रुपयानंतर आठशे तीस रुपये मिळणार ती अपडेट देखील पाहिली. त्यातली त्यात दहा जिल्ह्यांची यादी आलेली आहे, ती नावे तर आपण पाहतच आहोत. त्यातली त्यात आपण चार जिल्ह्यांची नावे आता पाहिलेली आहेत. जे काही जिल्हे राहिले असतील त्यांचे अपडेट देखील तुम्हाला याच चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. जसं की पुणे जिल्हा पाहिलं, त्या ठिकाणी देखील गॅस सिलेंडरचे पैसे वाटप होणार, अजून लाडकी बहिणीचे पैसे वाटप होणार. अशा प्रकारे सर्व काही अपडेट आपण पाहिलेले आहेत. आता सर्व अपडेट तुम्हाला या चॅनलवरती पाहण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे आहे. आता आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटूयात. धन्यवाद.